अयोध्या इथं होत असलेल्या रामलल्लाच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला वणी इथं श्रीराम मंदिर येथून दुपारी चार वाजता भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. सदर मिरवणुकीच्या स्वागतासाठी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सडा आणि मोठ्या रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तसंच संपूर्ण वणी शहरामध्ये भगवे ध्वज लावण्यात आल्यानं संपूर्ण शहर हे भगवेमय झालं होतं. सदर मिरवणूक देवी मंदिर, पांचाळ गल्ली, भाजी मंडई, दत्त मंदिर, संताजी चौक, शिवनेरी चौक, जैन गल्ली मार्गे काढण्यात आली. मिरवणुकीचे चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत करण्यात आलं. मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्यावर प्रभू श्रीरामासह विविध देवदेवतांचे मुखवटे घालून सहभागी झालेले कलापथक लक्ष वेधून घेत होते. तसंच मिरवणुकीच्या अग्रभागी हातात भगवा ध्वज घेऊन स्केटिंग करणारे चिमुरडे होते. तसंच शालेय लेझिम पथक देखील विविध कलाविष्कारांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करत होते. मिरवणुकीतील पालखीचे ठिकठिकाणी सुवासिनी औक्षण करून स्वागत करत होते. तर शेवटी डीजेवरील रामगीतांवर युवकांनी ठेका धरत श्रीरामांचा जयघोष करण्यात आला. मिरवणुकीमध्ये आबालवृद्धांसह महिलांचा सहभाग हा लक्षणीय होता. रथयात्रेची सांगता श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामाच्या महाआरती आणि प्रसाद वाटपानं सांगता झाली. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.